अरे कोणी पडू नका. तात्या आपल्याला विनंती, आपण पटकन देवबाप्पा वर घेऊन या. गोपाळ शेठ पटकन वर यायचा, देवबाप्पा देवबाप्पा वर यायचा.
खाली गर्दी जास्त.
देवदानव युद्ध सुरू आहे. तुकाराम गायकवाड, अर्जुन तात्या गायकवाड. देवाला ताबडतोब प्रदक्षिणा, रावटी मंदिराला प्रदक्षिणा चालू आहे. थोडं स्पीड वाढवा प्रदक्षिणाचं.
पब्लिक सगळं खाली रे.
या ठिकाणी श्री भानोबा देवाचे स्वारी रावटी प्रदक्षिणा सुरू आहे. वस्तीवरील सर्व गावातील सर्व तरुण मंडळांनी गडे उचलण्याचं अतिशय सुंदर काम केलेलं आहे, भरपूर सहकार्य केलेलं आहे. आता जे सहकार्य आपण केलेलं आहे असं शेवटपर्यंत सहकार्य करायचं आहे.
देवाच्या जवळ गर्दी करू नका, कारण जरा पुढे चला.
गडे दाबून घ्या तिकडं.
देवाजवळ भरपूर गर्दी झालेली आहे, तरी देवा पुढे घ्या, देवा पुढे घ्या.
पुढे घ्या, पुढे घ्या.
देवाच्या जवळ भरपूर गर्दी झालेली आहे, देवा पुढे घ्या,
गर्दी झालेली आहे, जागा अपुरी आहे. पुढे चला, पुढे खेळा, पुढे खेळा, पुढे चला, पुढे जागा भरपूर आहे खेळण्यासाठी.
पुढे घ्या, देवा पुढे घ्या. खेळू नका, देवा पुढे घ्या, देवा पुढे घ्या. तात्या देवा पुढे घ्या, जागा आपली आहे, देवा पुढे घ्या.
हा येतो बरं.
हे पहा, जागा आपली आहे त्या ठिकाणी, देवा पुढे घ्या.
बापू नाही ते काय मागचे लोक कोणीच नाही पाहिजे, एक दोन चार लोक पाहिजे. हा पुढची जी खेळणार पुढे ना थांबू दे ना, मागं गरज नाहीये.
गडे तरुण मंडळाला आतमध्ये घ्या दाबून कडाला, कडाला दाबून घ्या, कडाला दाबून घ्या.
तरुण मंडळाचं चांगलं सर्व
पब्लिक मागे येईल बरोबर, जागा भरपूर होईल. घ्या मागे दाबून. थोडा हापच्या पैसे दोन बाकी मंडळी थांबवा आणि एक गडी येणारे चमनाना गडी दाबून घ्या, इकडं इकडे दाबून घ्या.
हे पहा,
येणारे गडी दाबून घ्या, दाबून इकडं इकडे दाबा, घ्या दाबून, घ्या दाबून, घ्या दाबून आतमध्ये आहे, घ्या दाबून आतमध्ये.
मागे दाबून
गडी दाबून घ्या, बाहेर जागा भरपूर मोकळा, घ्या दाबून. चमनाला दाबा बाहेर, भरपूर जागा आहे मागे, घ्या मागे सोडून. हापशा पैसे पैसे थांबूया ते ना, बेरे पाटील घ्या मागे दाबून. त्या हापशाच्या लेवलला घ्या पण मागे. जाऊ द्या, जाऊ द्या दोस्त, जाऊ द्या आतून जरा दाबून जाऊ द्या.
ते पहा, पुढे उभा असलेल्या पाहुण्यांना विनंती, आपण पाठीमागे सरून घ्या. गड्यांना अडचण होणार नाही खेळायला, याची दक्षता घ्या. थोडं मागे सरा. ग्रामस्थांना पाहुणे मंडळांना विनंती, आपण थोडं मागे सरून घ्या. जागा मोकळी करा. चौक पाठीमागे भरपूर मोकळा आहे. डोळ्याला घ्या छुटून इकडे, डोळ्याला घ्या छुटून इकडे, आले डोळ्याला या रे इकडे.
तरुण मंडळांना नम्र विनंती, गडी उचलायचं काम करायचं, पटापट गडी उचलायचं काम करायचं. सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे, गडी उचलायचं काम करायचं.
हे पहा, चौकामध्ये सर्व
गडी उचला, तरुण मंडळ गडी उचला, कोणाची तरुण मंडळ गडी उचला, गडी उचला, गडी. बघणाऱ्यांना नम्र विनंती, गडी उचलायचं काम करायचं.
हे पहा, रेवड्या कुणी नऊ जाता सर्वांनी.
तरुण मंडळ नम्र विनंती, गडी उचला.
हे पहा, रेवड्या कुणी उधळू नका, हातामध्ये प्रसाद द्या. रेवड्या कुणी ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद करा, बंद करा. मल्हार कंपनी ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद करा.
ए बाळा जरा लक्ष ठेव ना बरं, ढोल बंद करा, तो चावायला लागतो, जरा लक्ष जरा ठेवा ना.
ढोलवाल्यांना नम्र विनंती आहे, आता ढोल वाजू नका. गडी खूप पडलेले आहेत, अजिबात ढोल वाजू नका.
वाजू नका, ढोल सरळ करण्याचा वाजू नका कुणी.
आणि सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे की गडी उचलण्याचं काम करा. नुसतं बघत काय बसले, देवाची सेवा करा. तुम्ही बघायला आले का सेवा करायला आलात? काय काय अडचण काय तुझी? आता चाललं तू सर मागे तिथून, सर मागे बाजूला, सर बाजूला चालला, लोक काय त्रास देऊ. सर मागे जाय, खेळायचं काम करते इकडे तू. ए बाळा, खेळायचं काम करा तुम्ही, डोलावाल्यांना का ताप देऊ तुम्ही? तस्कर मंडळींना नम्र विनंती आहे, तुम्ही खेळायचं काम करा, ढोलाला त्रास देऊ नका. तुम्ही देवाची सेवा भावनेने खेळायला आले ना, आपण खेळायचं काम करायचंय. डोलावाल्यांना काय त्रास द्यायचं काम करायचं नाही तुम्ही मंडळीने. एवढी सेवेसाठी आमची मंडळी तरी तुम्ही तिथे त्यांच्यापाशी गोळ घालताय. तुम्ही खेळायचं काम करा ना, तुमचं खेळायचं काम करतो, बाकी नको डोकं चालू. आम्ही आहे तुम्ही इकडं तुमच्या सेवेला, खेळायचं काम करायचं.
हे पहा, गडी भरपूर पडलेले आहे, घरी ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे विनंती करून सांगतो ढोल कोणी वाजू नका. घरी पार वड्याच्या तिकडे लाईन गेलेली आहे, तरी विनंती आहे ढोल वाजू नका, जागा नाही गडी टाकण्यासाठी, अशी विनंती आहे. चला ढोल वाजू, चला पुढं बिगर वाजवता, चला ढोल वाजू नका, वाजू नका. विनंती करून तुम्हाला विनंती आहे ढोल वाल्यांना, गडी टाकायला जागा नाही तरी ढोल कोणी वाजू नका. गडी पडलेले गडी उचला, ढोल गडी उचला,
तरुण मंडळांना हीच विनंती राहील, गडी फक्त गडी उचलायचं काम करा. गडी पडला गडी उचला,
गडी उचला, गडी उचला, गडी उचला.
हापशापाशी थांबा, दोन तीन जण हापशापाशी थांबा. हापसा मोकळा सोडू नका, हापशापाशी थांबा. गडी दाबून घ्या, दाबून घ्या, घ्या दाबून गडी इकडं.
हे पहा, ढोल वाजू नका, ढोल वाजू नका. आलोक कंपनी ढोल वाजू नका. आलोक कंपनीला विनंती आहे ढोल वाजू नका. पुन्हा आपल्याला वारंवार सांगत आहे, ढोल वाजू नका, ढोल वाजू नका,
हापसा सांभाळा, हापसा, हापसा बसून हलू नका कोणी बाजूला, हापसा बसून.
ढोल वाजू नका. विनंती करून सांगतो तुम्हाला, ढोल वाजू नका. गडी टाकण्यासाठी जागा राहिलेली नाही तरी ढोल वाजू नका.